नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आपला पुढील हवामान अंदाज दोन दिवसाचा ते पण आपण देणारच आहोत. आणि तुम्ही पाहत असाल ही कपाशी, तर कपाशीबद्दल पण मी थोडं बोलणार आहे. ह्याच्यामध्ये काय सल्ला आहे काय आहे म्हणून असं तुम्ही काय घेऊ नका, कारण मी एक शेतकरी आणि साधारण शेतकरी, असं काय उच्च पीक घेणारा शेतकरी असा नाही आहे. त्यामध्ये मीडियम पीक घेणारा शेतकरी मी आणि कमी खर्चामध्ये पीक घेणारा शेतकरी. तर त्यामुळे असा सल्ला म्हणून काय घ्यायचा नाही, पण एक माहिती म्हणून थोडीफार तुम्ही घेऊ शकता. तर ही पहा तुम्ही कपाशी जी आहे ती, तर कपाशीचं तुम्ही पाहू शकता अंतर, अजून अंतर मिळालेलं नाही कपाशीचं अंतर. आणि ही कपाशी जी जवळपास आणि ही चार साडेचार फुटावर साडेचार बाय दीड फुटावर लावलेली कपाशी. ही कपाशी दहा जून रोजी लावलेली कपाशी. आणि आता जर पाहिलं तर दहा जून दहा बऱ्याच शेतकऱ्यांनी दहा जूनपासून ते पंधरा जूनपर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कपाशी लावलेली व पंधरा जूनच्या पुढे आता वीस जूनपर्यंत थोडे कमी शेतकरी इथं. आणि ह्यामध्ये काय झालं की गेल्या वर्षी पाऊसकाळ कमी होता म्हणून कपाशीमध्ये शेतकरी बऱ्याच शेतकऱ्यांनी अंतर कमी केलेले शेतकरी मित्रांनो, चार फुटाचं अंतर केलं, पाचवरून चार फुटं आले ते. आणि ह्या वर्षी पाहि पाहिलं तर आणि परत पुन्हा त्यांनी काय केलेलं आहे की कपाशीला खत दिलेलं आहे. तर त्यामुळे त्यांचं अंतर आता सध्या म्हणजे आज रोजी किंवा ह्याच्या अगोदरसुद्धा त्यांचं अंतर कपाशीचं जुळलेलं आहे. तर त्यामुळे काय होणार आहे की आपल्या कपाशी उत्पादनामध्ये निश्चितच त्या शेतकऱ्याच्या ज्यांचं अंतर जुळलेलं आहे त्या कपाशीमधील त्यांचं निश्चितच चाळीस टक्क्यापर्यंत उत्पन्नामध्ये घट घट होण्याची शक्यता असते, त्याच्यामध्ये घट होऊ शकते. त्याचं अनुभवलेलं मी स्वतः एक वर्ष दोन हजार तेरामध्ये दोन हजार तेरामध्ये माझ्या अशा कपाशीमध्ये अंतर जुळलेलं होतं. तर त्यामध्ये जवळपास म्हणजे पहिल्या स्टार्टिंगचेच बोंड लागलेले होते व नंतर पुन्हा त्याला काहीच लागलेलं नव्हतं, फवारणीसुद्धा करता येत नव्हते, नुसतं मध्ये विघ्न होतं त्याच्यामध्ये, म्हणजेच मवा तुडतुडा हे असे म्हणजे कीटक हे झालेले होते, त्याच्यामध्ये विघ्न विघ्नावलेली कपाशी झाली ती. तर त्याच्यामध्ये काय राहत नाही, नुसता पाला राहतो, पुन्हा फुलं पाते काही राहत नाही अंतर जर मिळालं तर. आणि अश अशी परिस्थिती बऱ्याच शेतकऱ्यांची परिस्थिती यावर्षी अशी की त्यांचं आज अंतर मिळालं म्हणून ते आज त्यांना लय खूप आनंद वाटत आहे की दुसऱ्यापेक्षा कपाशी आपली मोठी, ज्यावेळेस जून आणि जुलैमध्ये सर्वात जास्त कपाशी मोठी असेल, लुसलुसीत असेल, ते त्यावेळेस फोटो घ्यायला आणि कपाशी स्वतःची चांगली म्हणायला शेतकऱ्याला बऱ्याच आपल्याला आवड आवडत असेल, पण त्यावेळेस पुढचा सुद्धा कालावधी विचारात घ्यावा लागतो शेतकरी मित्रांनो. कपाशीत आपल्याला चांगली आणायची, पण चांगली आणण्याबद्दल चांगली तर आणायची प्रत्येक शेतकऱ्याला, पण ते कपाशी चांगली आणताना सुद्धा आपण त्या पुढचा कालावधी किती कपाशीचा पावसाचा कालावधी ह्याचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. त्यामध्ये खताचं नियोजन, फवारणीचं नियोजन, तर ह्यामध्ये फक्त मी दोन फवारणी केलेल्या आहेत. तिसरी फवारणीसाठी ह्याच्यामध्ये पुरेसा ओल नसल्यामुळे मी तिसरी फवारणी थोडी हायगाई करत आहे. ओल खाली कमी आहे आणि ओल जर कमी असेल कपाशीमध्ये तर फवारून त्याचा परिणाम फवारणीचा परिणाम एवढा जास्त होत नाही. तर त्याच्यामुळे कपाशीला फवारताना सुद्धा ओल पाहिजे असते खाली, आणि म्हणजे त्यामुळेच आपल्याला म्हणजे कपाशीला पुरेपूर फायदा होऊ शकतो. आणि वातावरणाचा सुद्धा त्यामध्ये फवारताना वातावरणाचा सुद्धा विचार करावा लागतो.
कपाशीला किंवा अन्य पिकाला जर फवारायचं असेल तर आपल्याला तर कमीत कमी बारा तास तरी पाऊस यायला नाही पाहिजे, शंभर टक्के मान पाहिजे असेल तर. मग काही काही शेतकरी असे करतात की दहा पाच मिनिटामध्ये जरी फवारणी झाली, पाऊस नंतर फवारणी झालं, अर्धा तासाने पाऊस आला म्हणतात काय नाही मानलं, तसं मानत नाही शेतकरी मित्रांनो. पूर्णपूर्ण जर आपल्याला त्याचा फायदा जर पाहिजे असेल तर शंभर टक्के फायदा जर पाहिजे असेल तर बारा तासापेक्षा पुढेच, बारा तासाच्या नंतरच, कालावधीच्या नंतरच पाऊस आला तरी त्याचा मान पडतो. आणि तसं तर चोवीस तासापर्यंत पाऊस नाही पाहिजे आणि त्याच्यामध्ये ऊन पाहिजे असतं हे. आणि त्याच्यामुळे ते, ते जर विचार केला तर माझ्या फक्त दोन फवारणी झालेत आणि फ-, फवारणी झाली असताना पाहिलं तुम्ही कपाशी जर पाहिली तर स-, कपाशीची वाढ जी आहे ते मध्यम आहे एकदम. कपाशीची वाढ सध्या जी पाहिली तर आपण ते पुढचा जो पाऊस तीस ते पस्तीस दिवस अजून पावसाळा राहिला, म्हणजे चाळीस दिवसापर्यंत अजून पावसाळा राहिलेला आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता जर अंतर जर जुळालं ह्या कपाशीचं तर आपल्याला ह्याच्यामध्ये वखरणी करता येत नाही आणि फवारणीसुद्धा करता येत नाही. आणि एकंदर पाहिलं आपण तर आता जे बोंड लागलेले असतात ते थोडे आताच बोंडच्या आताच बोंड जे लागलेले तर त्याचा आपण तेच आपल्याला फक्त फुलधारणामध्ये बोंड ते लागू शकतात. नंतरचे जे फुलं पाते आहेत ते इग्नाने पडून जातात. तर त्यामुळे आपल्या कपाशीमध्ये चाळीस टक्क्यापर्यंत आपले स्वतः आपण हाताने घट करून घेतो. मध्य महाराष्ट्र आणि कोकण यामध्ये दोन दिवसामध्ये म्हणजे आज तेवीस चोवीस या तारखेला मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नगर जिल्हा, नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा, धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि तसेच कोकणामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे दोन दिवसामध्ये. तर विदर्भामध्ये, विदर्भामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक-, पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये विदर्भामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, तसेच वर्धा या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आता नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर एकंदर पाहिलं आपण तर जोरदार विदर्भामध्ये पडण्याची, मग पश्चिम विदर्भामध्ये पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अकोला, अमरावती, अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये पडण्याची शक्यता आहे. आणि तुम्ही जर पाहत असाल रात्री अचलपूर, अमरावती, अमरावती, अमरावतीचा जो दक्षिण भाग आहे आणि यवतमाळचा पश्चिम भाग आणि अकोल्याचा पूर्व भाग म्हणजे अचलपूर, अचलपूर या तालुक्यामध्ये अत्यंत जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. त्या भागामध्ये जवळपास पन्नास साठ किलोमीटर एरियामध्ये खूप रात्री पाऊस जोरदार स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. तिथं मुसळधार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. तसेच वरी नाशिक आणि आको नाशिक जिल्ह्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा, अहमदनगरमध्ये सुद्धा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा रात्री शेतकरी मित्रांनो पाऊस पडलेला आहे. तर मराठवाड्यामध्ये तर मराठवाड्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसं मराठवाड्यामध्ये साधारणच पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि मराठवाड्यामध्ये येत्या दोन दिवसामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे थोडेफार स्वरूपाचं. आणि त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर तापमानामध्ये सुद्धा मराठवाड्यामध्ये दोन दिवसामध्ये आपल्याला घट झालेली दिसून येईल तापमानामध्ये. जास्त स्वरूपामध्ये तापमान आपल्याला मराठवाड्यामध्ये असं पाहायला भेटणार नाही दोन दिवसामध्ये, बा तेवीस आणि चोवीस तारखेला. तर नंतर पुन्हा मराठवाड्यामध्ये सुद्धा सव्वीस तारखेपासून पुढे मराठवाड्यामध्ये तापमानामध्ये वाढ होईल. हा झाला आपला हवामान अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.